इथे माझ्याकडे विटामिन सी सिरम आहे, ते मी आता माझ्या फेसवर अप्लाय करणार आहे. ॲक्च्युली काल एक दोन मैत्रिणींनी कमेंट केले की तुझं स्किन केअर रुटीन आमच्याशी शेअर कर असं. तर विटामिन सी रोज अप्लाय करणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्या त्वचेसाठी विटामिन सी हे फूडचं काम करतं. तर चार पाच ड्रॉप घेऊन छान मी असे पूर्ण चेहऱ्याला ॲब्झॉर्ब होईपर्यंत थोडासा हलक्या हाताने सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करत करत कुठलंही प्रोडक्ट अप्लाय करायचं आहे, जेणेकरून ते तुमच्या त्वचेच्या आतपर्यंत ते गेलं पाहिजे. वरच्यावर राहिलं तर पाहिजे तसे रिझल्ट आपल्याला मिळणार नाही, म्हणून छान असं ते त्वचेच्या आतपर्यंत ते मुरवायचं आहे. विटामिन सी सिरम अप्लाय केल्यानंतर आता मी अप्लाय करणार आहे मॉइश्चरायझर. माझ्याकडे डॉट अन कीचं मॉइश्चरायझर आहे, तर मी बरंच मोठं आपली चिंचोक्याच्या साईजचं म्हणा, शेंगदाण्याच्या साईज इतकं मी मॉइश्चरायझर घेतलेलं आहे. आणि मॉइश्चरायझर लावतानासुद्धा, अप्लाय करतानासुद्धा सेम मी जसं म्हटलं सर्क्युलर मोशनमध्येच मसाज करत करत छान असं तुम्ही तुमच्या स्किनमध्ये त्याला ॲब्झॉर्ब करवायचं आहे. तुम्ही फेस मसाजही मॉइश्चरायझर अप्लाय करताना करू शकता. जे प्रोडक्ट घेतलेलं आहे ते आतपर्यंत छान असं गेलं पाहिजे. तर I know की बायकांना सकाळी सकाळी खूप कामं असतात. जेव्हा आपण आंघोळ करतो आणि दिवसाची सुरुवात करतो तेव्हा अनेक कामांची घाई गडबड असते, परंतु आपण पाच मिनटं तर आपल्या स्वतःसाठी, स्वतःच्या त्वचेसाठी देऊच शकतो. म्हणून हे पाच मिनटं काढायचे आणि चेहऱ्याबरोबर आपण आपल्या मानेला विसरून चालणार नाही, कारण की जसं जसं वय वाढत जातं मानेवरची स्किन जी आहे ती लूज पडायला लागते, म्हणून मानेला देखील मॉइश्चरायझर अप्लाय करायचं. त्यानंतर आता इथे माझ्याकडे डॉट अँड कीचं सनस्क्रीन आहे, S P F fifty sunscreen मी भरपूर घेतलेलं आहे आणि ते मी माझ्या पूर्ण चेहऱ्यावर आणि त्याचबरोबर मानेला देखील अप्लाय करणार आहे. तर सकाळचं जे स्किन केअर रुटीन आहे, जेव्हा तुम्ही तुमचं फेस क्लीन करता, कुठलंही माइल्ड फेस वॉश तुम्ही वापरायचं आहे तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार. जो पण तुमच्या त्वचेचा पर प्रकार असेल, ऑइली असेल, ड्राय असेल, कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन असेल त्यानुसार. मी दोन ग्लास ऑरेंज ज्यूस बनवलेला आहे, एक ग्लास माझ्यासाठी आणि एक ग्लास प्रतीकसाठी. प्रतीक बेडरूममध्ये आहे. चला आता <laughs> अरे मी तुझ्यासाठी बघ ना काय आणलं होतं. झोपला आहे तू? किती झोपशील?
Orange juice.
पी आटोप. शुगर वगैरे काहीच ॲड नाही, पण छान असेल ना?
Hello everyone, welcome back to my mother's channel, me Sonali, sorry, Super Mom Marathi.
<laughs> मी सोनाली आधी होतं आणि प्रतीक आता जिमला चालला आहे. बाय. दोन अडीच तास चांगलं वर्कआउट कर.
दोन अडीच तास? मी नॉर्मल ह्युमन आहे, मी एक तासात करेन.
ठीक आहे. पनीर घेऊन ये येताने. म्हणजे आम्हाला या घरा येऊ घरामध्ये येऊन ऑलमोस्ट आता एक वर्ष झालं. तर मी प्रतीकला म्हटलं की प्रतीक, मला असं वाटतं की आपण घर चेंज करावं. हे बघा, त्याचे शूज वगैरे अजून इथेच पडले. इवन त्याची बॅग पण, कपडे पण लावायचे. तर तो म्हणतो का मम्मी, मला आल्यापासून इतकं छान वाटतंय म्हणे, एवढं मोठं घर. अरे म्हटलं, या दोन रूमचा काहीच ओ सॉरी काहीच उपयोग होत नाही म्हटलं. पण तो बोलला, तुला काय माहिती म्हणे, मोठं घर मी किती मिस करतो. तर इथे खाली त्याचे कपडे. आता इथे मी ना, आम्ही मागे बघा ते पुण्याला गेलो तेव्हा मी हे ब्लँकेट्स घेतले होते विकत आणि प्लस ह्या बॅग, हे आर्टिफिशियल फ्लावर वगैरे हे सगळं ठेवून दिले. आता ते मला खाली करायचं आहे, कारण त्याला त्याच्या बॅगेतले कपडे लावायचे. तर मुंबईला कसं मोठे मोठे घरं नसतात. मग तो बोलला, मम्मा, मला आल्यापासून किती छान वाटतंय म्हणे. म्हणे तू असं का म्हणते? म्हटलं, अरे ही सोसायटी किती आउटसाईडला आहे म्हटलं प्रतीक. मग तो बोलला, हां, घर चेंज करायचं तर करा वाटल्यास, परंतु छोटं नका घेऊ म्हणतो. हे बघा, हे कन्स्ट्रक्शन किती जोरात काम चालू आहे. म्हणजे त्याचं म्हणणं, घर बदलायचं तर बदला, पण असंच मोठं घ्या. मी आणि करीना येतो म्हणे. म्हटलं, किती घेता बाबा तुम्ही आणि किती राहता तुम्ही? तर चला, आता मी ना प्रोटीन शेक बनवते आणि प्रोटीन शेक पिते. मसाल्याचा डब्बा, पिठाचा डब्बा हे सगळं माझं इथेच पडलं आहे. खूप दिवसानंतर मुलगा आला. त्याचं म्हणणं असं असतं, त्याचं असं असतं, मम्मा तू बैस ना इथे, बैस ना इथे, माझ्याशी गप्पा मार, असं चालू असतं. हे बघा, मी ओझिवाचं जे प्रोटीन आहे ना ते मी इथे भरून ठेवलेलं आहे. तर त्याला देणार होते पण तो चालला गेला. तर आता प्रोटीन शेक बनवते मी. आणि हे बघा, इथे माझं प्रोटीन शेक बनवून झालं. मी बर्फ टाकून मस्त ब्लेंड करून घेते मिक्सरच्या जारमध्ये आणि थंड थंड प्यायला ते एवढं भारी वाटतं ना. आणि मी इथे पालक घालून मुगाच्या घावणाची मै मुगाच्या घावणाचं बॅटर तयार करून ठेवलं आहे, ज्यात मी खूप सगळ्या वस्तू टाकल्या आहे, जसं की मोड आलेले हिरवे मूग, पालक, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, जिरं, त्यानंतर बेसन पिठामध्ये मी हळद, पांढरे तीळ, थोडासा ओवा, चवीनुसार मीठ आणि बॅटर वाटायला अद्रक पण टाकलं होतं. आणि हे घावन मी घावनचं बॅटर मी तयार करून घेतलं आहे, कारण प्रतीक डिनरला हे घावण आणि पनीर खाणार आहे. हे इथे मी काही करत तर नाही, मग ते बेड खाली करून देऊ का?
नाही, नको. कसं पण त्या बेडचा काही यूज नाही ना, स्पेस चांगली.
आता ते थोडं कपाटाचं ड्रॉवर थोडं तिकडं सरकवत आलं का? काय अडत नाही तुला?
मला काहीच नाही आणत आहे, मला हेच पाहिजे होतं. Anyway, hi guys, this is me again. मी आता सिन्स have come, तर मी माझ्या कबर्डमध्ये माझे कपडे ठेवतोय. मम्मीनी माझं कबर्ड तर खाली केलं आहे आणि इथे हँगर्स नाही आहे आणि मी खूप कपडे घेऊन आलो आहे ज्यांच्यासाठी मला हँगर्स लागतील. आता बघू, हँगर्स भेटले तर ठीक आहे, नाही तर will have to manage.
हे वापरतो का तू
ते मी आपण रनिंगला जाऊ त्यासाठी.
रनिंगला? केव्हा? मॉर्निंगला
खालचे पण वरती.
ते धुवायचे नाही का प्रतीक? खालचे एवढ्या दिवसापासून घातले नाही.
स्वेट शर्ट एकीकडे, खाली जातील ते.
हा, मी काय म्हणत होते, कधी जायचं रनिंगला? म्हणजे किती वाजता, कधी?
डिनर झाल्यावर जायला पाहिजे आपण आयडियली.
ते तू मला इन्स्टावर शॉर्ट पाठवत होते ना?
ते बघितलं का तू?
हा, तो डिनर रनिंग नाही म्हटलाय, तो वॉक म्हटलाय बाहेर.
वॉकच, रनिंग.
बॅग अनपॅक करायला पण माझी मदत लागते याला.
पूरा लेना है कि क्यों नहीं आया आप, आया तो आपको बताता था मैं.
याच्याबरोबर आहे ना प्रतीक, म्हणजे मी आत्ता असा विचार केला की भा भाज्या पण खाल्ल्या गेल्या पाहिजे ना. जेवण झाल्यानंतर माझं सगळं किचनचं काम करून झालेलं आहे, किचनची क्लिनिंग करून झालेली आहे बेस्ट म्हणजे. आणि प्रशांतजी आणि प्रतीक दोघंही बा साईटवर गेले, काहीतरी काम चालू होतं तर प्रशांतजींना राऊंड मारायचा होता, तर ते प्रतीकलाही घेऊन गेले. आत्ता आत्ता रात्रीचे दहा वाजले, दहा. तर मी आता माझं फेस वॉश करेल आणि नाईट स्किन केअर करेल.
Hello everyone, good morning. निघालो आहे मी. मग निघ जाताना सोनालीचं म्हणणं की सर्वांना हाय हॅलो करून घ्या आणि सर्वां
आणि उकडलेले अंडे मी खाल्ले नाही म्हणा गुरुवार असल्यामुळे.
नाही, आज गुरुवार आहे ना, आज मी नाही खाऊ शकत अंडे वगैरे. आणि सर्वांना सर्वांना सा समर्थांचा खूप खूप आशीर्वाद असावा अशी मी समर्थांना विनंती करेल.
आणि आज मी किती लवकर उठून छान मस्त आंघोळ वगैरे केली. तुम्हाला अर्ली राईज.
आज बऱ्याच वर्षानंतर सोनाली लवकर उठली.
<laughs> बापरे, बऱ्याच वर्षानंतर बदमाश. आपण तुम्ही जिमला जायचो तेव्हा आपण सहाला वर्कआउट करायला जात होतो ना, खोटारडे. बसभर पूसपास चालू असते ह्या बायांची, कुठे लिफ्ट पूस पूस, कुठे खिडक्या पूस, कुठे ग्लास पूस. आणि आता तर आहे ना बरं का हो, आता हवेने झाडाची वाळलेली पानं गळताना एक एक पानं वेचतात तिकडे बाया. Hello everyone, good morning all. आज आहे गुरुवार आणि मला आज सकाळी खूप लवकर जाग आली आणि गरम पण होत होतं. प्रशांत जे ए सी लावता, मी ए सी बंद करते, मला ए सी सहन नाही होत रात्री. आणि मग सकाळी मला असं गरम होत होतं, मग मला जाग आली, म्हटलं चला काय झोपायचं, सव्वा सहा वगैरे वाजलेले होते. मग मी उठले, उठल्याबरोबर प्रशांतजींचे शूज मी आंघोळीच्या आधी धुवून टाकत असते, त्यांचे शूज धुतले. प्रतीकने जी बॅग कॅरी केली ती बॅग धुतली. कुठली बॅग आल्यानंतर मी ती बाहेरून चांगली स्वच्छ धुवत असते, तिचे व्हील वगैरे चाकं धुवत असते. आणि मग सरळ आंघोळ करून पूजा वगैरे करून झाली. प्रशांतजींचा ब्रेकफास्ट झाला, माझ्या लक्षातच नव्हतं कधी ते खाऊन घेता गुरुवारी पण उकडलेले अंडे.
तर मी त्यांच्यासाठी अंडे पण उकडले, पण त्यांनी अंडे नाही खाल्ले. मग मुगाचे दोन घावण, ए बी सी ज्यूस, त्यानंतर एक बनाना, एक ग्लास दूध आणि असा ते ब्रेकफास्ट करून गेले. मी पण ए बी सी ज्यूस पिली आणि एक बनाना खाल्लं, तर माझं पण ब्रेकफास्ट झालेला आहे. आता सव्वा नऊ वाजले. आता प्रतीक उठला आहे, त्याला विचारते तो काय ब्रेकफास्ट करेल, काय खाईल असं.
गुड मॉर्निंग गाईस, आज आहे ट्वेंटी ऑफ मार्च.
इथे मी याला याचं मॉर्निंग ड्रिंक दिलेलं आहे, प्लस थोडेसे ड्रायफ्रूट दिलेले आहे. दीड तास झाला मला जिममध्ये येऊन, झालं आहे माझं वर्कआउट. आज माझे लेग वर्कआउट होतं, परंतु लेग खूप पेन करताय, त्याच्यामुळे मी नाही केलं लेग वर्कआउट. मी आज मॅट कॅरी केली होती आणि मॅटवरच वर्कआउट केलं आणि काही फोर्टी मिनिट्स ट्रेडमिल चालव चालवलं, कार्डिओ केलं. प्रतीकचा कॉल आला होता की मी आल्यापासून लाईट गेलेली आहे. शक्यतो कधी लाईट जात नाही, आज का कुणास ठाऊक आज सकाळपासून सारखी लाईट जाते. तो बोलला मम्मा तू गेल्यापासून लाईट गेली आहे. म्हटलं बाल्कनीमध्ये बैस, गरम होतं ना. मग तो बोलला तू कधी येते? म्हटलं आलेच दहा मिनटात. तर बारा दहा झाले आता, आता जाते मी घरी. पाय फारच माझे दुखत आहे. मी ते दोन तीन दिवस आहे ना एक तास कंटिन्यू कार्डिओ म्हणजे ट्रेडमिल चालवलं, ते पण मी इक्लाइन जे असतं ते नाईनवर ठेवलं, फिफ्टीनवर ठेवलं, त्याच्यामुळे की काय माझे प्रचंड पाय दुखत आहे आणि त्याच्यामुळे मी आज रोज इतकं नाही, जरा कमीच वर्कआउट केलं आणि निघाली मी आता घरी जायला. स्वयंपाकाची तयारी मी करून आली, कणिक भिजवून आली, भेंडी चिरून आली. कारण माझं काय मूड असलं की मी खूप वेळ वर्कआउट करते. मग म्हटलं प्रतीकला नको भूक लागून जायला, म्हणजे आल्या आल्या आपल्याला पटकन त्याला जेवायला देता येईल. त्याने खूप लिमिटेड केलं आहे आता जेवण, म्हणजे माझ्या पोळ्या खूप मोठ्याही नसतात आणि खूप छोट्याही नसतात, मीडियम साईजच्या असतात. दोन पोळ्या आणि भेंडीची भाजी, दही एवढंच खाईल बोलला. चला साडेबारापर्यंत पोचून जाईल मी घरी. आणि प्रतीक जेव्हाही कधी घरी आल्यानंतर त्याला माझ्या हातचं मटण, बिर्याणी, चिकन खायचं असतं, परंतु ह्यावेळेस काहीच बनवलं जाणार नाही आहे. त्यामागचं कारण असं की तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कल्पना असेल, महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही त्र्यंबकेश्वरला शांती केली होती. हो, आणि एका त्यांचा कमेंट होता की तुम्ही नारायण नागबली केला का? तर नाही, नारायण नागबली करायला तीन दिवसाची पूजा असते ती, तर आम्ही तो नाही केला. आम्ही कालसर्प योग असं काही असतं ना, त्याची शांती केली. तर त्याच्यामुळे त्याला गुरुजींनी सव्वा महिना नॉनव्हेज, इवन अंडे काहीच खायला नाही सांगितलं, म्हणून मग ह्यावेळेस नाही बनवायचं आहे. आणि आता घरामध्ये अनहेल्दी म्हणजे जसं की ब्रेड, टोस्ट, खारी असं कुठलेही प्रकार नाही आहे. आणि मला ह्या गोष्टीचं खूप समाधान आहे की त्यानेसुद्धा ते सगळं खाणं कधीचं बंद केलं आहे. आणि असं वाटतं की बापरे, आपण लहानपणी मुलांना किती, म्हणजे मी तर स्वतः ना तुम्हालाच कसं तरी वाटतं आता की आपण <laughs> म्हणजे आपल्याला नॉलेज नसतं ना का ह्या सगळ्या गोष्टींचं.
तर मी प्रतीक आणि करीना जेव्हा खूप छोटे होते ना, म्हणजे सुरुवातीला तर आपण ब्रेस्ट फिडिंग करतो, नंतर मग काय पेज बनवायची घरी, ते दान डाळ तांदूळ सुकवून त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे टाकून ते दळून ठेवून त्याचं कधी रव्याची खीर, कधी चमचाभर गव्हाच्या पिठाची अशी पेजसारखं. मग हळूहळू आपण फ्रूट्स द्यायला लागतो, फ्रूट्सचा गर वगैरे काढून डाळ भात, दूध भात असंच आपण खाऊ घालायची सुरुवात करतो ना. आणि त्यानंतर मात्र मग मी काय करायची, पार्लेचे असे पाच सहा बिस्किटं, गरम म्हशीचंच दूध असायचं माझ्याकडे पहिल्यापासून, तर मस्तपैकी दुधामध्ये ते भिजवायचं आणि मला स्वतःलाही तसं खायला खूप आवडतं इवन आजच्याही तारखेत. तर ते मी दोघांना खाऊ घालायची. इवन वाटीमध्ये साय घेऊन चमच्याने मी त्यांना साय पण खाऊ घालायची. आपल्याला कसं वाटतं की आपले मुलं असे खूप गुटगुटीत व्हावे नाही का. आणि आत्ताही मला मोह आवरत नाही. मी जेव्हा आता मुंबईला होती ना दोन तीन दिवस माझ्या बहिणीच्या घरी, दोन तीन काय जवळजवळ आम्ही बघा शनिवारी रात्री गेलो तर मी गुरुवारी तिथून आले होते. तर जेवढेही चार पाच दिवस मी तिथे होते ना, मी रोज पूर्ण एक पार्लेजी आणि चहा खात होते ब्रेकफास्टला. तर माझं जे आहे ना, माझा डाएट फक्त माझ्याच घरी होतो. मी जेव्हा घर सोडते मग माझ्या डाएटवर माझा कंट्रोल नाही राहत. बाहेर पण मला जे खावंसं वाटतं ते मी खाऊन घेते, आईच्या घरी, बहिणींच्या घरी. तर परत असं वाटतं की जाऊ दे, आपण घरी गेल्यावर परत फॉलो करणार आहे तो. तर मग आता तेच की सगळं हेल्दी बनवणं, हेल्दी खाणं चालू आहे. तर सिम्पल असा स्वयंपाक करायचा आहे मला. प्रशांतजींना मी एखादी भाजी करणार आहे, ते येतील की नाही माहीत नाही, पण म्हटलं केलेली राहू देऊ. पोळ्या काय करून ठेवणार नाही, दोन पोळ्या कशा गरम गरम करता येतात. पण आपले प्रशांतजी म्हणजे जरा विचित्रच आहे, म्हणजे त्यांना ना गरम जेवण नाही आवडत, एकदम गरम असे चटके लागणार. आणि माझे सासरे, त्या मला लग्न झालं तेव्हा आठवतं, म्हणजे ते कॉलेजला होते ना पुण्याला सी ओ पीला, तर ते लंचला आल्यानंतर मग त्यांच्यासाठी गरम गरम पोळ्या बनवायच्या, कारण त्यांना गरम जेवण आवडतं आणि प्रशांतजींना गरम जेवण आवडत नाही.
ऑरेंज पील तुम्ही इथे बघू शकता. तर इथे मी विटामिन सी सिरम घरच्या घरी बनवलं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. ही मी तुम्हाला शिमला मिर्च दाखवते, जे मी बेसनमध्ये टाकून तव्यावर शॅलो फ्राय करून घेतली. भेंडीची भाजी बनवली आणि प्रशांतजींसाठी वांग्याची सुकी भाजी बनवली.